गुड मॉर्निंग मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज पाऊसमय पहाट झाली आहे, खूप पाऊस येत आहे इकडे आणि जीवाला बाहेर फिरायचं आहे त्या पावसात. कुठे जाते तू पावसात? खूप पाऊस चालू आहे इकडे आणि हिला बाहेर फिरायचं आहे. काय पाहताय तू? हो का? हो का? मंडळींना गुड मॉर्निंग करा बाबा. हाय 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 हाय. नाही, नाही करत. हे बघा, हे बघा, तिला बाहेर जायचं आहे. कशी करत आहे बाहेर जायला. पाऊस येत आहे बाबा, कुठे जायचं आहे तुला बाहेर? खूप पाऊस येत आहे. तुम्हाला दाखवते, जीवाचं डान्स चालू आहे. ते नाश्ता वगैरे झालं. हे बघा, तिला सॉन्ग लावून दिली मी. माई, माई, हे बघ डान्स. झालं डान्स करून? नाही डान्स करत आहे. काय करत आहे तू? मुरमुरा खात आहे. जीवाला गव्हाची मुरमुरे दिली, ती स्वतःच खाते. असं हात ठेवते तिच्यासमोर, ठेवल्याबरोबर तोंडात. वेळच नाही लागत काही खायला. खाते तू? हो, खा खा खा. एक गोष्ट सांगायची आहे, जीवा आता चालायला लागली, म्हणजे एक दोन एक दोन पावले ती चालते बिना सपोर्टनी, काही न पकडता. पण आता 2-3 दिवस झाले चालायला सुरुवात केली. हो ना बाळा, तू चालायला शिकला ना आता? छान छान तुलू तुलू चालायला शिकली आता ती. बापरे, चालायला शिकली. आता तिची तयारी करून देते आहे, तिला फ्रेश करून देते थोडं, मग तिला बाहेर फिरवते, घेऊन येते. थोडं रोज तिला सायंकाळला रोज थोडं बाहेर घेऊन जाते मी. हो ना बाळा? चला तयारी करू, मग भेटू. हो ना, तयारी करू. माई, विधी. हां, तुझं नाव विधी आहे, जीवा आहे, अद्विका आहे, माई आहे, हो ना? <laughs> किती सारे नाव आहे तुझे.
तुला चालायला येतं ना? मंडळींना सांग, मी शिकली म्हणा चालायला. माई, विधी, ए बाळा, तुला चालायला येतं ना? शिकला ना तू? हो म्हणा, हो म्हणा, हो म्हणा. हं, ते पावडर आता फ्रेश फ्रेश हो ना आपण, तुला लावून देते आता मी. ठीक आहे, आपल्याला बाहेर जायचं आहे ना? हो, इकडे बघ माई. बिझी आहे तू खेळण्यात? बरं, तिचा खजाना शोधत आहे ती आता, काय आहे काय नाही आहे. पूर्ण खजाना या डब्यात टाकून ठेवलं तिचं मी. एक एक काढून पूर्ण पसारा. हे बघा, पसारा पसारा. <laughs> छोटं बाळ राहते त्या घरीच I think हा पसारा दिवसभर राहतोच सगळ्यांच्या घरी, म्हणजे ज्या घरी छोटं बाळ राहते त्या घरी. हो ना ग? <laughs> क्यूट क्यूट पसारा. आधी किती स्वच्छ राहत होतं माझं घर, आता ही बघा जास्त स्वच्छ ठेवत आहे पुन्हा. <laughs> ए बाळा, तोंडात नाही घालू ते, तोंडात नाही घालायचं, तोंडात नाही घालायचं. या आहे, तोंडात नाही घालायचं. पिगी कुठं आहे तुझं? पिगी घे बरं. बॉल कुठं आहे? बॉल. पिगी कुठं आहे तुझं? पिगी. माई, माई ग. खूप बिझी आहे ती, बघत आहे ते. तोंडात, तोंडात नाही घालायचं. तिला दात येत नाही ना, म्हणून ते सडसड सडसड होत आहे. काही घेतलं की तोंडात, काही घेतलं की तोंडात. तोंडात नाही घालायचं मम्मा. ओ बाय बाय करून दाखव. Bye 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 bye, Tata. हे बघा, बाय. हो मामा, हो मामा म्हणते ती, मामा, बाबा अशी म्हणते ती. एक दोन एक दोन शब्द बोलायला लागली आहे. हो, बाय पण म्हणते ती, बा बा बाय अशी म्हणते. हो ना ग? तुला येते ना म्हणता? चला तयारी करू, चला चला चला.
व्हिडिओ केला.
व्हिडिओ काढत.
मस्त धरून बसली. बसते ती चांगली. चला, आम्हाला रस्ता द्या बरं मग. आम्हाला रस्ता द्या बरं मग.